अनम्यूट होऊन एकेकाने आपले अनुभव सांगा, कारण मी पण हा प्रयोग आज पहिल्यांदा केला मी, तर तुम्हाला कसं वाटलं?
हां, ताई.
संगीताताई तुम्ही सांगू शकता?
हो, हो. मला ताई ना मोठी अशी मूर्ती, पिवळी धम्म अशी मूर्ती दिसली आणि तिला खूप हात वगैरे आहेत असे. आणि सुरुवातीला एकदम अशी सुंदर लेडी अशी छान हवेत आहे किंवा जे केस मोकळे आहेत, असं दिसलं.
खूपच सुंदर. ॲक्च्युली पिवळा प्रकाश म्हणजे गोल्डन आपण म्हणतो, कारण कॉईन्स आपण सहसा बघतो ते इमॅजिन करतो गोल्डन लाईट म्हणजे prosperity.
हां. पण पिवळी धम्म मूर्ती, तिला कपडे नाही काही नाही, पूर्ण पिवळी पिवळी अशी दिसली मोठी.
तर खूप छान, खूप सुंदर, खूप छान अनुभव संगीताताई. आणि जसं इन्फिनिटीचं मी तुम्हाला सांगितलं की इन्फिनिटी आवडतं चिन्ह आहे त्या ह्या स्पिरिटचं, ह्या देवीचं.
हो. हो.
तर इन्फिनिटी तुम्हाला मे बी दिसू शकते आजच्या स्वप्नामध्ये, किंवा व्हाईट लाईट दिसू शकतो, किंवा गोल्डन प्रकाश दिसू शकतो.
हो.
बालकृष्ण दादांना काही सांगायचं आहे का? ज्यांना सांगायचं त्यांनी अनम्यूट होऊन सांगायचं आहे. वेगवेगळे अनुभव तुम्हाला येतील. 11 दिवस आपण ही साधना करणार आहोत मा नितिकांची. तर ही साधना मी आज पहिला दिवस तुम्हाला सांगितला आहे, पण दिवसभरात तुम्ही वेळ काढून तुम्ही कधीही साधना करू शकता. आणि तो मंत्र पण मी शेअर करते, परत ते जे सिगिल आहे ते पण मी शेअर करते, चिन्ह जे तुम्हाला आज्ञाचक्रातनं बघायचं आहे, परत इन्फिनिटीचं चिन्ह आहे ते पण मी तुम्हाला शेअर करते, आणि जो मंत्र आहे तो पण मी तुम्हाला शेअर करते. मंत्र म्हणताना कोणाला काय अनुभव आलाय का?
ताई, मंत्र म्हणतानाच मला ती पिवळी मूर्ती दिसत होती.
खूप छान. ॲक्च्युली तुम्ही जर सर्च केलं ना तर तुम्हाला दिसेल की खूप सुंदर अशी देवी आहे ही.
हां.
जे मी सांगितलं की हिब्रू लोकांची ही देवता आहे.
हो.
आणि अनिताला काही सांगायचं का? येस, अनुराधा राठोडला सांगायचंय.
हो.
अनिता एकदा सांगेल आणि मग तू हां
मी ज्यावेळेला आपलं चालू होतं त्यावेळेला म्हणजे आपण जेव्हा त्यांना आवाहन करतो होतो त्यावेळेला म्हणजे डोळे बंद करूनच करत होतो आणि त्यावेळेला समोर म्हणजे अचानक असा मोठा पांढरा प्रकाश जाणवत होता डोळ्यांसमोर असा. बाकी अगोदर असं एक वेगळं फीलिंग म्हणजे असं हात वगैरे आपले जड झालेच होते. पण जेव्हा जसं आपलं तुम्ही फास्ट करत होतात त्यावेळेला म्हणजे जसं आपण त्यांना हे करत होतो त्यावेळेला असा पांढरा प्रकाश डोळ्यासमोर राहिला होता.
बोलवत होतो. बर बर, खूप छान अनुभव अनिता. आणि तू बरी आहेस का?
हो ना. Thank you.
तू घरी आली आहेस का आता?
हो. हो, आता आहे थोडे डोळे वगैरे बरे आहेत.
You are absolutely fine?
म्हणजे ब्लर दिसत होतं 15 दिवस लिटरली. मी किंवा ते फक्त मॅम तुम्ही नव्हता, पण हे अटेंड करायची मॉर्निंगलाच, इव्हनिंगला नाही जमायचं.
Oh okay okay.
पण आता मी बऱ्यापैकी म्हणजे छान आहे. आणि खरंच सांगू का की जेव्हा आपल्याकडे असं हे नेहमीच अटेंड करते ना, म्हणजे मॉर्निंगचं पण जे सेशन हे असतं आपलं meditation, भरपूर फरक पडतो.
ब्रह्ममुहूर्त.
म्हणजे ठीक आहे की जे आपले काही त्रास असू शकतात, पण त्याचं लवकरात लवकर हे कसं व्यवस्थितरित्या होतंय. आणि तिथे पण जो महिनाभर जो हा केला, तेव्हापासून मी तिकडे असताना पण मी जसं जमेल तसं मी करतच होते meditation आणि तुमचं आपलं हे जेव्हा टायमिंग असायचं तेव्हा, जेव्हा जसं मिळायचं तसं. पण मला असं वाटतं की त्याच्यामुळे भरपूर फरक पडला, भरपूर फरक पडला माझ्यावर. आणि माहीत नाही की यावेळेला कशामुळे एवढं सगळं इतकं हेल्थ इश्यूज झाले होते. पण आता मी ठीक आहे, बऱ्यापैकी आहे. आणि 15 दिवस तर मला खरंच काही दिसत नव्हतं, ब्लर दिसत होतं संपूर्ण. डॉक्टरांनी सांगितलं होतं पाहूया आणखीन, अजून वाट पाहूया म्हणून.
ओके.
काहीतरी व्हायरस सारखं हे झालं होतं, म्हणजे डोळे येणं पण नव्हतं, पण त्याच्यापेक्षा वेगळं झालं होतं असं सांगितलं. आणि आता छान आहे, आता आहे, क्लिअर होत आहेत, अजून थोडंसं आहे, होऊन जाईल ते.
होशील, एकदम छान बरी होशील अनिता तू.
हो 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 हो.
हॉस्पिटलमधनंही तू अटेंड करत होतीस आणि मला माहिती तुला ते आशीर्वाद कामाला येत आहेत सगळे blessings रेकीचे.
Thanks, thanks. हो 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 हो. खरंच खरंच रेकीचे सगळ्यांचे सगळ्यांचे अगदी.
येस,
आणि तुम्ही पण एवढी ज्या वेळेला
सगळे रेकी गुरु भरभरून आशीर्वाद देत आहेत, रेकीचे गुरु आपल्याला.
हो, आशीर्वाद देतात. आणि तुम्ही पण आईच्या वेळेला पण जे मॅम केलं ना, खरंच आईचं व्यवस्थित झालं अगदी. सगळे रिपोर्ट्स पण नॉर्मल येत होते. मी स्वामींची इतकी प्रार्थना करत होते, म्हणजे ज्या ज्या वेळेला केईमला जाणं वगैरे जी धावपळ चालू होती, नंतर पण तिचं म्हणजे तिचं शेवटपर्यंत MRI पण करावं लागलं नाहीये, पण तेवढ्या ह्याच्यातच थोडंसंच दाखवलं की तिला स्पॉन्डिलायसिसचं हे होतं. म्हणजे मी इतकी घाबरली होती की तिला काहीतरी वेगळं काहीतरी असू शकतं, म्हणजे नर्व्हचं काहीतरी आहे का असं भीती वाटत होती.
ओके ओके.
पण लिटरली की ते नाही, त्यांचं स्पॉन्डिलायसिस आणि बाकीचे तिचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले होते. ज्या ज्या वेळेला रिपोर्ट मॅम केले होते, मी तर आपलं अटेंड करतच होते. तिला स्वामींचं तारक मंत्राचं पाणी, जसं आपलं बोलणं झालं होतं तसं मी तारक मंत्राचं पाणी हे करून तिला हॉस्पिटलमध्ये पण तसंच देत होते. घरी आल्यावरती तिच्यासाठी प्रार्थना करत होते. आणि खरंच स्वामींच्या याने एवढं हे झालं ना की काय सांगू, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले.
स्वामी देतातच अनुभूती. आणि तुझा जेव्हा फोन आला तेव्हा रेकी हिलिंग ग्रुपमध्ये जे मास्टर आहे त्यांना मी सांगितलं, त्याच्यामध्ये अश्विनीताई, माधुरीताई, स्वाती, मग कीर्ती आणि सगळे रुपाली, सगळ्यांनी लगेचच आम्ही रेकी सुरू केली.
हो.
आणि तुझ्या आईला म्हणजे तेवढे ते इतका क्रुशल वेळ होती ती की त्यावेळेस तू सांगायला आणि लगेचच जॉईन झाले सगळे आणि लगेच रेकी दिली.
हो हो हो. हो हो हो. हो, अतिशय. हो हो. नाही नाही, त्यावेळेला मॅडम मला काही सुचतच नव्हतं. आणि ज्या वेळेला तिला सिटी स्कॅन मध्ये घेत होते तर पहिला मला तुम्हीच दिसलात, माहित नाही का. म्हणजे सिटी स्कॅन मध्ये घेता घेता म्हणजे तिचा आता नंबरच आलाय आणि तोपर्यंत तिला पुन्हा एकदा तसंच झालं. तिने चप्पल वगैरे एक हात वगैरे इतका उडवून लावला, मी इतकी घाबरून गेले होते, सुचेच ना की काय करू. तिथे डॉक्टरांना कॉल करते, डॉक्टर म्हणतात नाही नाही ते महत्वाचं आहे, तुम्ही त्यांना आतमध्ये म्हणजे घ्याच म्हणून. आणि एका बाजूला तिथे इतकी प्रचंड गर्दी होती, होल्ड करणं पण कठीण होतं.
आणि ते सांगतात म्हणजे इतकी ह्याच्यामध्ये की माहीत नाही काय तुमच्याशी एक नातं आहे, तुमच्या सगळ्यांशी एक वेगळं नातं झालंय की जेव्हापासून जॉईन झाले आहेत आणि कसं अनएक्सपेक्टेडली की मला वाटलं देखील नव्हतं. आणि अचानकपणे तुम्हीच पहिलं काय ते समोर अगदी डोळ्यासमोर आलात. मी माहीत नाही मी कसा पटापट पटापट तुम्हाला कॉल केला, ते सगळं जुळवून आणलं, स्वामींपर्यंत तुम्ही पोहोचवलं. मला खरंच म्हणजे किती, आणि त्याच्यानंतर आपलं बोलणं खरं झालं नाही. मी तर स्पेशली तुम्हाला कॉल करणार होती, पण म्हटलं की जरा थोडं बरं वाटावं, उगीच नंतर पण तुमची धावपळ होती म्हणून मी कॉल नाही केला. पण असं प्रत्यक्षात असं फोन करून मी तुम्हाला फार फार धन्यवाद तुमचे, तुमच्या हिलिंग ग्रुपचे पण भरपूर धन्यवाद.
माझं नाही,
म्हटलं आईसाठी तेच सांगायचं होतं की भरपूर धन्यवाद.
स्वामी देतातच अनुभूती,
त्यावेळेला हिलिंग दिलं आणि खरंच, आणि हा अनुभव म्हणजे माझ्यासाठी, म्हणजे मी आजही तो विचार करते की काय होतं 15 दिवसापूर्वी, म्हणजे कोणत्या ह्याच्यामध्ये मी होते आणि त्यावेळेला जे केलं ना, म्हणजे काय त्याला काय ब्रह्मांडाची आपली जी शक्ती आपल्या पाठीशी किती आहे आणि किती इझी करून दिलं. म्हणजे त्यावेळेला ठीक आहे थोडंसं असं भीती वाटली, सगळं काही होतं, पण आज म्हणतो अरे मागे वळून जेव्हा आपण बघतो ना की काय अशी अनुभूती आपल्याला एक मिळाली आहे की किती इझी करून दिलं स्वामींनी.
खरंच आहे.
आणि रेकी शक्तीचे खरंच एवढे आभार, भरपूर आभार तुमचे पण मॅम, भरपूर आभार तुमच्या पूर्ण त्या हिलिंग ग्रुपचे पण भरपूर आभार, भरपूर आभार.
ते आपण सगळे श्री स्वामी समर्थ म्हणूया. अशक्य ही शक्य करतील स्वामी आहेच आहे.
हो हो, करतील स्वामी.
स्वामींचे भरभरून आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत आणि खूप छान वेगवेगळ्या कनेक्टिव्हिटी होत आहेत आणि आहेत खूप छान मला अनुभव येत आहेत.
हो हो. हो ना.
म्हणजे ब्रह्ममुहूर्ताला मला काही अनुभव येत आहेत, ते मी माझ्या हिलिंग ग्रुपमध्ये मी शेअर करत असते.
हं, हं, हं.
आत्ता आपण ह्या आत्ताच्या अनुभवाविषयी आपण जरासं ज्यांना वाटतंय त्यांच्याशी बोलूया आपण.
हं, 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 हं.
अनुराधा राठोड तिचं सांगणार होते अनुभव.
हं, हं, हं.
येस अनु.
हो मॅम. तुम्ही जेव्हा मंत्र म्हणत होतात ना, मला माहिती नाही पण मला ना 2 क्षणासाठी अगदी झोप लागली, डुलकी आली अगदी आणि मग <chuckles> एकदम जाग आली. हे चांगलं आहे की वाईट आहे मला नाही कळलं आणि नंतर मी पुन्हा मंत्र म्हणायला लागले. असं झालंय मध्येच.
बर,
<chuckles>
असू शकतं की काहीतरी आशीर्वाद असतील आणि ते मिळाले असतील तुला म्हणून तू त्या ह्याच्यात गेली असशील.
हो, हो.
तर आज स्वप्नामध्ये कोणाला काही अनुभूती आली तर नक्की तुम्ही उद्या ग्रुपला शेअर करा किंवा हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आत्ताचा, तर त्या व्हिडिओखाली तुम्ही फक्त thank you मा निकिता असं टाकू शकता. नितिका आहे ती ॲक्च्युली, मा नितिका म्हणून. तर त्यांचे आशीर्वाद मिळतातच. म्हणजे 3 महिन्यापासून त्यांचे व्हिडिओ सुरू झालेले आहेत आणि एकही व्हिडिओ मी असा बघितलेला नाही आहे की त्याच्यामध्ये thank you नाही लिहिलेलं. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही काही देऊ नका thank you, पण फक्त मा नितिकाला तुम्ही thank you करा.
म्हणजे मी कोणालाच म्हणत नाही की तुम्ही माझ्या ह्याला कमेंट्स टाका किंवा काय, पण मा नितिकासाठी ग्रेटफुल राहण्यासाठी त्या व्हिडिओला तुम्ही नक्की thank you म्हणा. बघा, तुम्हाला आजपासूनच त्याची अनुभूती येणार आहे. उद्यापर्यंत तुम्हाला ज्या ज्या 11 दिवस तुम्हाला ही साधना करायची आहे, मॅनिफेस्टेशन करायची आहे आणि अगदी मनापासून करा. मी तुम्हाला सांगते, अनुभव येतातच. मला एक दिवसात जर अनुभव आला आहे तर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. कदाचित आज उद्यामध्येच तुम्हाला तो अनुभव येईल. तर नक्की नक्की तुम्ही सांगा, ग्रुपमध्ये टाका, नाही तर त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही thank you MAA Nitika एवढं तरी टाका. ओके. आणि नक्की तुम्हाला जी काही अमाऊंट मिळेल त्या अमाऊंटमधली थोडीशी तुम्ही MAA Nitika त्यांच्या नावाने तिथे गरिबाला मदत करा. त्या असं मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्हाला 1 लाख मिळाले तुम्ही मग त्यातले 10,000 तुम्ही द्या. तुम्ही नुसतं तुम्ही 1 डझन केळी जरी घेऊन कोणाला दिली किंवा अशी जरी मदत केली तरी ती तेवढी बास होणार आहे. इतकी ती भरभरून देणारी देवता आहे. अजून कोणाला काही अनुभव सांगायचा आहे का आजचा? मा नितिकांचे खूप खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.
ताई, मी सांगू का?
हो हो, सांगा ना.
ताई, मला सांगायला म्हणजे असं मला अनुभव नाही ना कधी, त्यामुळं सांगू की नको असं वाटतंय, पण सांगते मी. ज्यावेळेस आपण ध्यानाला बसलो ना, तुम्ही मंत्र सुरू करण्याच्या अगोदर मला पूर्ण शरीर असं हलकं हवेत गेलं, परत म्हणजे तरंगल्यासारखं वाटलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा असं एकदा दोनदा झालं. आणि त्यानंतर माझ्या ह्या साईडला आहे ना एकदम असं हलकं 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 खूप असं, आणि जाणीव झाली काहीतरी असं हे होतंय डोक्यामध्ये. आणि मला आता खूप छान वाटतंय ताई, खूप खूप म्हणजे खूप धन्यवाद त्या देवी मातेचे, नितिका माचे खूप धन्यवाद.
खरंच आहे, वेगवेगळी अनुभूती सगळ्यांना येते. अजून कोणाला काही सांगायचं आहे का? जसं संगीता नाशिकवरनं जॉईन झालेली आहे, त्यांना हा अनुभव आलेला आहे. <clears throat> Thank you MAA Nitika, thank you MAA Nitika, thank you MAA Nitika.